नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीसशे एक्या एक्क्याण्णव नंतरच्या भारतातील औद्योगिक धोरणाचा विकास याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकोणीसशे एक्क्याण्णवचं जे काही औद्योगिक धोरण आहे त्या औद्योगिक धोरणासंदर्भात आपण चर्चा केलेलीच आहे आणि त्या धोरणाचा विकास या संदर्भात आपण आणखी चर्चा करणार आहोत. तर तुम्हाला माहितीच आहे, एकोणीसशे एक्क्याण्णवचं नवीन आर्थिक जे औद्योगिक धोरण आहे ते आर्थिक सुधारणांच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण टप्पा मानला जातो. म्हणजे हा जो काय महत्त्वाचा टप्पा असून उद्योगांच्या विकेंद्रीकरणाला नवीन औद्योगिक चालना मिळाली. म्हणजे नवीन औद्योगिक धोरण हे तुम्हाला माहीतच आहे, चोवीस चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी जाहीर करण्यात आलं. आणि हे जे काय उद्दिष्ट साध्य करण्यासाठी म्हणजे या एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या भारतातील औद्योगिक धोरणाचा जो काय विकास आहे तो विकास साध्य करण्यासाठी जी काय उद्दिष्टे मांडण्यात आली ती उद्दिष्टे आपण थोडक्यात सांगूया. तर पहिलं उद्दिष्ट असं आहे की उत्पादकतेत शाश्वत वृद्धी करणे किंवा राखणे. म्हणजे उत्पादकतेत शाश्वत वृद्धी राखणे. नंतर दुसरा मुद्दा असा आहे की उत्पन्न देणाऱ्या रोजगारामध्ये वाढ करणे, म्हणजे गेनफुल एम्प्लॉयमेंट याची काय कर करणे वाढ करणे, उत्पन्न देणाऱ्या रोजगारामध्ये वाढ करणे. तिसरा मुद्दा असा आहे की मानव सा साधन संपत्तीचं कार्यक्षम उपयोजन करणे, म्हणजे जे काय अवेलेबल साधन संपत्ती आहे निसर्ग निसर्गामध्ये त्याचं कार्यक्षम उपयोजन व्यवस्थित करणे. पुढचं, आंतरराष्ट्रीय स्पर्धात्मकता निर्माण करणे. या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या धोरणाच्या अनुषंगानं आंतरराष्ट्रीय स्पर्धा ही काय करणं करणे निर्माण करणे आणि आपल्याला जितका नफा मिळतो, ज्या व्यापार शर्तीतल्या ज्या काय अनुकूल व्यापार शर्ती आहेत त्या उपभोगणे, अशा पद्धतीनं. पुढचा मुद्दा असा आहे की जागतिक स्तरावर भारताची एक महत्त्वाची अर्थव्यवस्था म्हणून परिवर्तन करणे. बघा, म्हणजे आपल्या भारत देशाचं जागतिक स्तरावर एक महत्त्वपूर्ण अर्थव्यवस्था म्हणून नावलौकिक करणे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या प्रत्येक उत्पादन किंवा वस्तू सेवा यांची जी काय निर्मिती आहे तिचं स्थान निर्माण करणं आणि जागतिक स्तरावर तिचा लावलो नावलौकिक करणे. तर अशा पद्धतीने ही जी काही उद्दिष्ट आहेत ती उद्दिष्ट एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या भारतातील औद्योगिक धोरणाच्या विकासाच्या संदर्भात मांडली गेली. पुढचा मुद्दा असा आहे की जी काही औद्योगिक धोरणावर मुख्य बाबींवर भर दिला, तर त्या बाबी कोणत्या? तर त्या बाबी म्हणजे पहिली बाब अशी आहे की भारतीय उद्योगांचे विनिमय करणे, भारतीय उद्योगाचे विनिमय करणे. पुढचा मुद्दा असा आहे की भा बाजारपेठेच्या बदलांना प्रतिसाद करण्यासाठी उद्योग क्षेत्राला अधिक स्वतंत्र व लवचिकतेची परवानगी देणे, लवचिकतेची परवानगी देणे. आणि तिसरी बाब अशी आहे की भारतीय उद्योगाच्या वाढीला चालना देणाऱ्या उद्योग निर्मितीसाठी आवश्यक व्यवस्था निर्माण करणे. इथं बाय मिस्टेक राहिले, आव देणाऱ्या अधिक उद निर्मितीसाठी आवश्यक व्यवस्था निर्मि निर्मिती करणे. तर अशा पद्धतीनं धोरणासाठी आवश्यक व्यवस्था निर्मिती करणे. तर हे झालं आपले आवश्यक म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवचे जे काय आवश्यक औद्योगिक धोरणाचे मुख्य बाबी आहेत त्या म्हणजे या. तर भारतीय उद्योगाच्या वा वृद्धीला चालना देणाऱ्या धोरण निर्मितीसाठी आवश्यक व्यवस्था निर्मि निर्माण करणे. तर विद्यार्थ्यांनो, हे झालं आपले उद्दिष्टे आणि आवश्यक बाबी, ज्या महत्त्वाच्या बाबींवर आपण मुख्य भर दिलेला आहे. तर पुढचा मुद्दा असा आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर नवीन औद्योगिक धोरणाचे जे काही महत्त्वाचे घटक आहेत ते महत्त्वाचे घटक आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर पहिला महत्त्वाचा घटक असा आहे की औद्योगिक परवाना धोरण. तर बघा की यामध्ये सुरक्षा, व्यूहरचनेशी निगडीत असलेल्या पर्यावरणविषयक आणि धोक धोकादायक बाबींशी निगडीत असलेल्या उद्योग क्षेत्रांना परवाना बंधनकारक होता आणि अशा प्रकारच्या उद्योग व्यतिरिक्त इतर उद्योगांनासुद्धा परवाना काय केला गेला, खुला करण्यात आला. म्हणजे सध्या काय की खाजगी उद्योगांना परवाना बंधनकारक आहे. उदाहरणार्थ काय की कोणत्या खाजगी उद्योग उद्योग आहेत की अल्कोहोल उत्पादने, सिगार उत्पादने किंवा सिगारेट, तंबाखू आणि तंबाखूजन्य उत्पादने, याच्यानंतर संरक्षण विषयक उत्पादने, नंतर इलेक्ट्रॉनिक अवकाशातील उपकरणे, औद्योगिक स्फोटके, बंदुकीची दारू किंवा आगपा आगकाड्या, धोकादायक रसायने म्हणजे हायड्रो साईट ॲसिड आणि त्याची उपउत्पादने आहेत, त्याद्वारे निर्माण केलेली जी काही उत्पादने आहेत म्हणजे फॉस्फिन आणि त्याद्वारे निर्मित निर्माण केलेली जी काही उत्पादने आहे, आयसोज्ञॅस्टिक आणि हायड्रोकार्बनची जी काय डी आयसोसायनेट्स जे काय आहेत, अशा पद्धतीची धोकादायक आणि हानिकारक उत्पादने आहेत जी संरक्षित असायला पाहिजेत. तर त्या अशा उत्पादन करणाऱ्यावर काय आहे की परवाना काढणं ही बंधनकारक सरकारनं केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं औद्योगिक धोरण हे परवान्याबाबतीत लागू केलं. पुढचा मुद्दा असा आहे की परकीय गुंतवणूक. तर या प्राधान्यक्षम क्षेत्रामध्ये उच्च आधुनिक तंत्रज्ञानाची आवश्यकता असणाऱ्या उद्योगामध्ये परकीय गुंतवणुकीस परवानगी देण्याचं धोरण अवलंबण्यात आलं. म्हणजे तेहतीस जे काही उद्योगात आहे उद्योगामध्ये एकावन्न टक्क्यापर्यंत थेट परकीय गुंतवणुकीस परवानगी देण्याचं धोरण स्वीकारण्यात आलं. म्हणजे परकीय थेट गुंतवणुकीचे क्षेत्र काय केली, टप्प्याटप्प्यानं विस्तारित करण्याबरोबरच त्यामधील गुंतवणूक मर्यादा वाढवण्याचं देखील हे धोरण अवलंबले जात आहे. म्हणजे सध्या बघा की या क्षेत्रामध्ये मोठी भर पडली असून अनेक क्षेत्रामध्ये परकीय थेट गुंतवणूक प्रमाण शंभर टक्के आहे. तर अशा पद्धतीनं परकीय गुंतवणुकीमध्ये म्हणजे त्याचा टक्केवारी वाढवण्यात आलेली आहे. पुढचा मुद्दा असा आहे की परकीय तंत्रज्ञान करार. तर भारतीय उद्योगामध्ये उच्च आधुनिक तंत्रज्ञानास काय केलेले आहे, चालना दिलेली आहे. म्हणजे चालना देण्यासाठी या शासनानं उच्च प्रा प्राधान्य क्षेत्रामध्ये विशिष्ट निकषांच्या अधीन राहून काय केलं आहे बघा, तंत्रज्ञान करारास स्वयंचलित मान्यता देण्याचे जे काही धोरण आहे ते धोरण स्वीकारले आहे. म्हणजे भारतीय उद्योग त्यांना व्यावसायिक दृष्ट्या योग्य असणाऱ्या करांच्या वाटाघाटी परकीय कंपन्याबरोबर करू शकतील आणि त्या संदर्भामध्ये भारतीय उद्योगांना या बाबतीत स्वतंत्र देण्याचं स्वातंत्र्य देण्याचं नवीन औद्योगिक धोरण हे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये निश्चित करण्यात आलं. म्हणजे ही एक प्रकारची विकासाची बाब आहे. पुढचा मुद्दा असा आहे की सार्वजनिक क्षेत्र धोरण. तर विद्यार्थ्यांनो, प्राधान्य क्षेत्रात असणाऱ्या राखीव क्षेत्रात असणाऱ्या प्राधान्य क्षेत्र आणि राखीव क्षेत्र या क्षेत्रामध्ये असणाऱ्या सार्वजनिक क्षेत्रातील जी काही उद्योगांची बळकटीकरणाला शासनाद्वारे जे काही चालना देण्याचं धोरण स्वीकारण्यात आलं ते सार्वजनिक क्षेत्राला व्यवस्थापनासंदर्भात अधिक स्वायत्तता देण्याबरोबरच स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी खाजगी क्षेत्राला देण्याचं धोरण स्वीकारण्यात आलं. म्हणजे सार्वजनिक जे क्षेत्रातील जे काही धोरण आहे त्या धोरणाचं व्यवस्थापनासंदर्भात अधिक स्वायत्तता देण्याबरोबरच म्हणजे स्वयंपूर्ण करण्याबद्दल किंवा स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी खाजगी क्षेत्राला काय केलं, खाजगी क्षेत्राचं धोरण स्वीकारण्यात आलं. तर अशा पद्धतीनं ही एक महत्त्वाची बाब विकासात्मक दृष्टीनं एकोणीसशे एक्क्याण्णवच्या धोरणाच्या जे काही औद्योगिक धोरण आहे त्यामध्ये आखण्यात आलं. आणि पुढचा मुद्दा असा आहे की एकाधिकारशाही रोखणाऱ्या कायद्याऐवजी स्पर्धा कायदा. म्हणजे बघा की एकोणीसशे एकोणसत्तरला monopolistic and restrictive trade practice म्हणजे एकाधिकारशाही रोखणाऱ्या कायद्याऐवजी स्पर्धा कायदा म्हणजे दोन हजार दोनचा, तर कॉम्पिटिशन ॲक्ट दोन हजार दोन हा करण्यात आला. लक्षात आलं. आणि ह्या औद्योगिक धोरण एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये वरील जे काही महत्त्वपूर्ण बदल म्हणजे मी काय सांगितलेलं जे एकोणीसशे एकोणसत्तर monopolistic and restrictive trade practice म्हणजे एकाधिकारशाही रोखणाऱ्या कायद्याऐवजी त्यांनी काय केलं की स्पर्धा कायदा म्हणजे कॉम्पिटिशन ॲक्ट दोन हजार दोनमध्ये लागू करण्यात आला. हा एक हा बदल कधी झाला? एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचा मोठा बदल या औद्योगिक धोरणामध्ये करण्यात आला. म्हणजे औद्योगिक धोरणाचा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जे काही महत्त्वपूर्ण पूर्ण बदल करण्यात आला त्यामध्ये हा एक बदल महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीनं हे जे काय औद्योगिक धोरणाचे महत्त्वाचे घटक आहे, ह्या महत्त्वाच्या घटकाच्या अनुषंगानं काय केलेलं आहे, विकासात्मक बदल करण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नवीन आर्थिक धोरणाच्या औद्योगिक धोरणासंदर्भात जी उद्दिष्टे आहेत किंवा महत्त्वाची बाबींवर आपण भर दिलेला आहे किंवा नवीन आर्थिक धोरणाचे जे काही महत्त्वाचे घटक आहेत हे महत्त्वाचे घटक आपण सविस्तर चर्चा केलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नवीन टॉपिकचा विचार करूया. Thank you so much.